हाय, हॅलो, नमस्कार. माधुरीज फूड कट्टामध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज माधुरीज फूड कट्टामध्ये आपण करणार आहोत एक प्रॉन्सची रेसिपी, म्हणजेच कोळंबीची रेसिपी, आणि तीही अगदी सोपी कांदा टोमॅटोमध्ये केलेली रेसिपी आहे, पण चवीला जबरदस्त होते. हॉटेलमधली कोळंबी मसाला तुम्ही खायचा विसरून जाईल ह्याची गॅरंटी मी देते. करायला सोपी, चवीला जबरदस्त अशी ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर कोळंबी सुक्का करण्यासाठी सुरुवातीला मी इथे घेतलेली आहे कोळंबी. तर कोळंबी घेताना नेहमी लक्षात ठेवायचं की खूप मोठी कोळंबी नाही घ्यायची आहे, टायगर प्रॉन्स नाही घ्यायचे. तर जेव्हा कधी तुम्ही कोळंबी मसाला करता तेव्हा कोळंबी नेहमी मीडियम आकाराचीच वापरायची आहे, कारण की तिला जास्त चव असते मोठ्या कोळंबीपेक्षा. तर इथे मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर त्यात थोडंसं मीठ घालून घेतलं, पाव चमचा हळद घातली आणि अर्धा एक लिंबू मी पिळून छान असं त्याला चोळून मॅरिनेशनसाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे मस्त छान आपली कोळंबी मीठ हळद चोळून झालेलं आहे. आता आपण आपली फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी कढईमध्ये 7 ते 8 चमचे तेल घालून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत 3 ते 4 लवंग, 4 ते 5 काळी मिरी आणि 1 तेजपत्त्याचा तुकडा मी इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतर छान असं चॉपरमध्ये मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे चॉप करून घेतलेला आहे. कांदा छान बारीक चिरायचा आहे तर मसाला खूप आपला छान होतो. तर इथे मस्त असा बारीक चॉपरमध्ये मी कांदा चॉप करून घेतलेला आहे, तो फोडणीमध्ये घातला आहे. तर 2 मोठ्या आकाराचे कांदे मी इथे घेतलेले आहेत आणि कांदा असा मीडियम गोल्डन झाला म्हणजे तो व्यवस्थित फ्राय झाला. त्यानंतर आपण ह्यात घालणार आहोत 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट. त्याचबरोबर मी इथे फोडणीमध्ये 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून घातलेल्या आहेत. तर जसं तुम्ही तिखट खाता त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे, कारण की लाल मिरची पावडर जी मी घालणार आहे ती फक्त रंगासाठी असणार आहे. तर इथे मला कमी तिखट हवं होतं म्हणून मी 2 हिरव्या तिखटावाल्या मिरच्या होत्या ज्या बारीक चिरून घातलेल्या होत्या. तर आलं लसूण पेस्ट कांद्याबरोबर चांगली परतून झाल्यानंतर मी इथे 1.5 लालसर टोमॅटो घेतले होते, ते सुद्धा मी चॉपरमध्ये छान बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे चॉप करून घातलेले आहेत. कांदा आणि टोमॅटो छान बारीक चिरायचा आहे म्हणजे आपली ग्रेव्ही छान होते. तर कांदा आणि टोमॅटो छान मेल्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेऊया. मॅरिनेशनमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचा अंदाज व्यवस्थित घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घातलेली आहे कोथिंबीर, छान बारीक चिरून घातलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपण ह्या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया आणि 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपण हा मसाला छान मेल्ट होण्यासाठी सोडून देऊया. तर मस्त कांदा टोमॅटो छान असा मेल्ट झालेला आहे. पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते.
आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. आता पुन्हा एकदा मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 मोठा चमचा मी धणेपूड घातलेली आहे, त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता ते सुद्धा आपण छान मसाल्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर इथे मी घालते आहे गरम मसाला. तर अर्धा छोटा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे, तोही आपण छान परतून घ्यायचा. गरम मसाला नसेल घरामध्ये तर एव्हरेस्ट बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल. त्यानंतर इथे मी पाव छोटी वाटी ओलं खोबऱ्याची घेतलेली आहे, तीसुद्धा आपण ह्यात घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घालायचंच आहे कारण की त्यानेच आपल्या कोलंबी सुक्याला छान चव येणार आहे. तर इथे पाव वाटी मी ओलं ताजा नारळ घेतलेला आहे किसून आणि तो इथे घातल्यानंतर तोही छान 1 मिनिटभर परतून घ्यायचा मसाल्यामध्ये आणि मॅरिनेशन केलेली कोळंबी आपण ह्यात घालून घ्यायची आहे आणि सर्व मसाला व्यवस्थित कोळंबीला लागेपर्यंत कोळंबी छान परतून घ्यायची आहे. तर इथे मसाला आणि कोळंबी छान एकजीव झालेली आहे. आता इथे कुठेही आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण की कोळंबीला जेव्हा आपण मॅरिनेशन करत होतो त्यावेळी त्यात थोडंसं पाणी होतं, कारण की जे मी कोळंबी धुवून झाल्यानंतर हलकंसं त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ठेवलं होतं आणि त्यातच मी मॅरिनेशनच्या बाकीच्या गोष्टी घातलेल्या. तर तेवढंच पाणी इथे काफी आहे, पुरेसं आहे. आता झाकण ठेवून आपण छान मंद गॅसवर हे 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर पुन्हा एकदा वरखाली करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता मंद ठेवायची आहे, कारण की कोळंबी व्यवस्थित शिजायला हवी आणि मसालाही आपल्याला कुठे करपून द्यायचा नाही आहे. त्यामुळे छान 5 ते 6 मिनटं मी एक तास झाकण लावून ठेवलं होतं आणि व्यवस्थित कोळंबी इथे शिजलेली आहे. आणखीन थोडा वेळ आपण 2 ते 3 मिनटं झाकण लावून कोळंबी छान मसाल्याबरोबर शिजू देऊया. तर मस्त अशी चमचमीत आपली इथे कांदा टोमॅटोमधली कोळंबी मसाल्याची रेसिपी तयार आहे. छान अशी कोथिंबीर घालून मी गार्निश केलेलं आहे. मस्त अशी भाकरीबरोबर तुम्ही छान ही कोळंबी मसाल्याची रेसिपीचा आस्वाद घ्या. तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. अगदी सोपी आहे पण चवीला जबरदस्त आहे आणि करायलाही फार वेळ लागत नाही. आणि गरमागरम अशी ही आपली कोळंबी सुक्याची रेसिपी आपण सर्व करतो आहोत. मस्त अशी आपली ही कोळंबी रेसिपी तयार आहे. गरमागरम भाकरीबरोबर मी हिला सर्व करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच मला सपोर्ट करत राहा आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माधुरीज फूड कट्ट्याला सबस्क्राईब करा. गरमागरम आपली ही कोळंबीची रेसिपी इथं तयार आहे. कोळंबी सुक्का खूप सोपी आहे पण चवीला जबरदस्त होते.
मस्त अशी भाकरीबरोबर फस्त करूया. सुंदर रंग आलेला आहे, ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि ग्रेव्ही कशी तुम्हाला पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर नक्की ही रेसिपी फॉलो करा आणि माधुरीज फूड कट्ट्याला नेहमी लाईक आणि शेअर करा. Thank you.